रामकृष्ण हरी. आपल्यासमोर गीता जयंतीनिमित्त सादर करीत आहे श्री संत एकनाथ महाराजांचा अभंग. आ गीता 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 म्हणती जे वाचे, गीता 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 म्हणती जे वाचे, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. नित्य नेम वाचे वदताक्षरे, नित्य नेम वाचे वदताक्षरे. भवसिंधू तरे अर्धक्षणी, भवसिंधू तरे अर्धक्षणी. एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम न विसंबे, तया पुरुषोत्तम न विसंबे, तया पुरुषोत्तम न विसंबे. गीता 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 म्हणती जे वाचे, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा.